रास्ता रोको पेशा भरती संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्यातून जी मुलं नाशिक इथे बसलेली आहेत एक ऑगस्ट पासून बसले अजूनही सरकारने दखल घेतली नाही म्हणून नाशिकच्या आंदोलनामध्ये असं घोषणा देण्यात आली की संपूर्ण राज्य मध्ये आंदोलन होणार आहे ज्या ज्या भागामध्ये पेशा भरती होत ना त्या भागामध्ये आंदोलन होणार आहे आणि त्याच्या अनुषंगानेच आज हा चारोटी हा आज रास्तारोको आंदोलन आम्ही केलेलं आहे या आमच्या पेशा भरतीमध्ये जे आठशे नऊशे मुलं जे पात्र झालेले आहेत त्या पंधराशे मुलांची भरती पेंडिंग आहे जी प्रलंबित आहे त्या भरतीवर तो स्थगिती सरकारने दिली कोर्टाने स्थगिती दिलेली नाही ती राज्य सरकारने स्थगिती दिलेली आहे ती स्थगिती त्वरित उठवून त्यांनी ही पेशा भरती लवकरात लवकर करावी असा आमचा आग्रह आहे तो आग्रह सरकार मागच्या दोन महिन्यापासून त्याला हातळा भासत आहे आणि म्हणून आम्ही आज हा आंदोलन मार्ग स्वीकारलेला आहे तर 老爷

सर्व मान्यवर सर्वांची नाव घेतली सर्वांना फक्त दुःख एका गोष्टीच होत आहे मला डॉक्टर पराड किती संख्या आपली आदिवासी पालघर जिल्ह्यामध्ये अकरा लाख आपली आदिवासींची संख्या आहे आणि आज आपण इथे किती आहोत हजाराच्या संख्येने आहोत ही खंत आहे परंतु तरी दे हो का होईना इथे असलेले सर्व संरक्षण असोसिएशन संरक्षण समितीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व नेते विधानसभेचे माझे साहेब आम्ही ते तुम्हाला शब्द देतो दे का <स्थ> जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पैशाची भरती होत नाही तोपर्यंत पालघर जिल्हा चालू देणार नाही हा शब्द तुम्हाला आम्ही ते देतो अरे तुम्ही काय म्हणता काय मी हाय ब जर मुख्यमंत्री आम्हाला तारीख दिली नाही पैसा भरती जर अंमलबजावणी झाली नाही तर टाळू करायचं मुंडा बिरसा मुंड्याच्या आम्ही वाढत आहोत पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ला पहिला जेठा चालत आहोत हे विसरून चालणार नाही सुद्धा आहे तुम्ही कोणीही अंबानी अदानीची मुलं आहेत सर्व कामगार शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण इथे जमलेल्या कोणत्याही आदिवासी किंवा युतीवर किंवा कोणत्याही बंधनावर अशा प्रकारच्या मध्ये तुम्ही उतरवलं ते सर्व ते काय घेऊन असे तापा अजिबात चालणार नाही सांगून ठेवतो तुमच्यासाठी आम्ही लढतो तुम्हाला पहिली होती फुल पॅन आम्ही आणून दिलेली आहे आता मला समजलं काहीतरी काल जिल्हा कार्यालयावर का का संपूर्ण तुम्हाला सर्वांना सूचना देतो ज्या ज्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा म्हणा आश्रम शाळा म्हणा कोणताही कर्मचारी बाहेर जिल्ह्यातला जर उपस्थित झाला तरी तुम्हाला फोन करा त्याला रेल्वे स्टेशन आणि बस तिकडे दाखवलं घेऊन नाही आम्ही त्याला समजायचं बॅज घे आणि सीधा घेपोला तर रेल्वे जा तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत बघतो काय ह्या देशासाठी बलिदान दिलेले आम्ही लोक आहोत त्यांचा आम्ही वारत आहोत संबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे आपण सांगतो ना देखो देखो कोणा आदिवासी शेरा हे फक्त समजून चालणार नाही अरे उठ माझा उठ आमच्या मध्ये गोळी घ्यायला आहोत फक्त भाषण करण्याची निर्णय आम्ही गोळी घ्यायला आहोत दुसऱ्या हो। साहेब सुद्धा खांद्याला खांदा गोळी घ्यायला आहोत तुम्हाला असे नेते मिळणार ने नाही गोळी घेणारे नेते ने तुम्हाला कदाचित मिळतील त्याच्यामुळे गळी घेणाऱ्या नेत्यांना ने साथ देणार की नाही देणार आपण दिले पाहिजे येणाऱ्या काळामध्ये हा दिली जाईल बघूया बघू बघू काय ज्या सांगितलंय ना की एमपीएसी युपीएससी एक्झाम रस्त्यावर विद्यार्थी उत्तर त्यांचा निर्णय बदलून दिला आम्ही पण सेट करणार आहोत आधी इथे हजाराच्या संख्येत असतील उद्या लाखाच्या कागदमध्ये आम्ही उतरणार आहोत आणि ही सवल नाही ही जबाबदारी माझ्या आदिवासी तरुणावर आहे माझ्या वाघावर वा आहे जो म्हणतो ना की आम्ही बिरसा पंचवीस वर्षामध्ये ज्या तरुणाने इंग्रजांना स्वतः करून सोडले त्याच्या आम्ही येणार येणारा केला ह्या तरुणाला माझा आवाज आहे गावागावाचा पाण्या पाण्याचा आणि त्या वादाला जगे द्या आणि रेल्वेमध्ये आपण उतरवूया कसं महाराष्ट्र सरकार आपल्याला बोलत नाही आमची परीक्षा बघते काय महाराष्ट्र मोकाळ्यामध्ये राहतात आपल्या पालघर जिल्ह्याच्या टोकावर मी राहतो समुद्र किनाऱ्यावर दोघे पण शिर आम्ही आजूबाजूला हो। आहोत मधला जो भाग आहे त्यांनी आम्हाला साथ दिली पाहिजे मित्र हो वाट बघतो मला उद्या नोकरी लागेल आमचे आई वडील कुठे तरी प्लॉट आहे आमच्या कब्जामध्ये पाच एकर झाला आहे आम्हाला पाच गुंठे दिलेले आहे सरकारने त्या पाच गुंठ्यामध्ये माझे आई वडील आज ही घाम काढतायत आणि स्वप्न बघतायत माझ्या मुलाला उद्या नोकरी लागेल दोन घास माझ्या घरात चुकाचे येतील त्या आई वडील माझ्या वाट बघतायत त्याच्या असा आपण भंग करणार आहेत का नाही भंग करणार हा एक भाग झाला पण माझा मुलगा माझ्याचा मुलगा माझ्या भावाचा मुलगा ज्या शाळेमध्ये जातो त्या जा शाळेमध्ये एकच शिक्षक आहे तो शिक्षक येतो आणि काय करतो सकाळी आला त्या चौथी पर्यंतच्या मुलांना हजेरी घेतली का एक गाणं म्हणून टायर वाटून दाखवतो विषय संपला ह्याच्यातून मुलं आमची पुढे जाणार नाही अरे ज्या फिरसा मुंडांनी शिक्षण घेऊन इंग्रजांना सरोपी पळ करून सोडलं ज्या जेठा गंगानी अशिक्षित राहून आपल्या छातीवर गोळी घेतली एकोणीसशे पंचेचाळीस ला तलवाराच्या मध्ये हा गुजरातचा तवडा आम्ही करू शकतो दलिताचा मुलगा भीमराव आंबेडकर यांना शिक्षण दिलं संपूर्ण देशाला एका पुस्तकामध्ये सर्व देशाला एकत्र आणलं त्याचं नाव आहे संविधान त्याचा आम्हाला सुद्धा शिकण्याची संधी द्या आमच्या मुलांना आमची मुलं पण आज खूप मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही मित्र हो परंतु आताच मला समजलं तर तीस तारखेला वाढवण बंदरचं उद्घाटन होणार आहे हलक्या वेळ घेऊ नका पेशा भरतीच्या संदर्भात काही लोक लोकपरी झालेले आहेत आपलं म्हणणं आहे की फक्त पेशा आमच्या आरक्षण आहे त्या मला द्या पण जे ओपीसीचे आरक्षण आहेत ते त्यांना द्या त्यांच्या बरोबर पण आम्ही आहोत पालघर जिल्ह्याच्या बाहेर जागे नाही ओबीसी आणि आदिवासी मध्ये तुम्ही भांडे लावून देता काय काय ब्रिटिशांची निधी झाली थोडा राज्य करा झोडा आणि राज्य करा सर्व ओबीसी किंवा बिगर आदिवासी बांधवांना पण मला विनंती आहे की पालघर जिल्ह्यातला जो आहे तो भूमिपुत्र आहे जो तुमच्यावर तुमचा होईल तर संपूर्ण ग्रामीण मागेल आणि ग्रामीण वेगाड्यांना होईल तर संपूर्ण किनारपट्टी आले पाहिजे आपण एकत्र एक झालो पाहिजे आपण लढलो पाहिजे प्रत्येकाच्या हक्कासाठी वारवण बंदर आज आता हेलिपॅड बनवायला लागलाय वीस कोटी रुपये विमान उतरवणार आहे मोदी साहेबांचं ज्याला मी मागच्या सभेमध्ये सांगितलं उशाद पंतप्रधान ज्याला काय पडले ना उठला तुटला या देशात त्या देशात त्या घरचा एखादा कुटुंब प्रमुख असतो ना दारोड्या त्याला काय नाही सगळं उठल्या का रुपयाला कुटुंबाची हालत असते तसा हा आहे सांगत होतो अब्कीबार सोबत रोखल रोखल त्याला रोखलं जनतेने अब्की बार चारशोपार काय तुला दोनशे -चे चाळीस रन ठेवला दोनशे पंचाळीस राऊन ठेवला परवाच्या दिवशी नाशिकला गेलो होतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार बग्रेसर बग्रेसर आम्ही एकत्र होतो ते त्यांना विचारलं सभागृहामध्ये काय आहे तर म्हणे आता जपचूप बसतोय म्हणून त्याची हुकुमशाही होती बोला, की बाहर। बोला की बाहर हो की। रोखला की बाहेर बोला की बाहेर खासदार एकशे चाळीस एकशे चाळीस खासदार टाकले जो सभागृह उपस्थित होता त्याला पण निलंबित करून टाकला एवढी हुकुमशाही होती रोखला पण जनतेने रोखलं म्हणून वाढवण बंदरात उद्धव होणार आहे पन्नास कोटी रुपयाचा मांडव आता मला व्हॉट्सअपला आलाय ते सर्व पन्नास कोटी रुपयाचा मांडव अरे सर्व उद्घाटनासाठी तुम्ही एवढे करता आणि आमच्या मुलांना जर नोकऱ्या दिल्या असता आणि दोन पैसे घरात गेले असत तर तुम्हाला त्याची दुवात मिळाली पण ते सुद्धा रोखावं लागेल रोखणार आहोत आपण रोखावं ला लागेल पुरणच्या एका आमच्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं अरे निकोले तुझ्या घराच्या पाठीमागे डोंगर असतील तर त्याचा फोटो काढून ठेव नाही तर उद्या तुझी मुलं तुला विचारतील अपो इथे काय होतं सांगावं लागेल डोंगर होतं सायवन वाले नाही ते सायवनचे तिकडचे लोक मागच्या वेळेस पण सरी सांगितलं अदानीने मागणी केले सर्व सायवन भागाच्या मला मला पाहिजे बघा तिकडचे सर्व घेतलं कुठं गुझे आपल्या उमरगाव गोलवार पा, पासून तर उमरगाव पर्यंत पंधरा हजार एकर जागा घेतलेली आहे आता गृहमंत्री आहेत अमित काय होईल यांना मुंबई आणि गुजरात एक करायचं पालघर जिल्हा ठेवायचा नाही आणि म्हणून पालघर जिल्हा हा आमचा आदिवासींचा आहे तो आम्ही एकत्र होऊ देणार नाही पालघर जिल्हा आमचा आम्ही कायमस्वरूप ठेवणार आहोत की गाठ आपण तिथून गाठ आपण तिथून बांधणार आहोत एक शेवटचं उदाहरण देतो एक मोठा लीडर भारतीय जनता पक्षाचा मोठा लीडर एक दिवस माझी भेट झाली निवडणुका होते एकच उदाहरण देतो ते सर्वांना लागू पडेल तुम्हाला सांगतो मित्र ते जर पाहिलं तर अशा प्रकारची हालत आम्ही होणार नाही त्यांना मी विचारलं जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू आहे तुमचा प्रचार सुद्धा दिसतो मला प्रचाराला गेला पाहिजे तुम्ही तुम्हाला प्रचार दिसत नाही आमचा प्रचार दिसतो आणि ते त्यांनी आता केलेला आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये केलेला आहे लोकसभेला म्हणजे काय प्रचार करायची गरज नाही काय काय प्रचार करायची गरज नाही उद्या मध्य आजच्या रात्री जायची त्याला कत्तरकी रात म्हणतात त्या रात्री जायचं आणि दोनशे रुपये दिले तर उद्या सर्व मत पडणार आपले आई वडील फार पगार घेत नाही शंभर रुपये मजुरी कुठे काम करतात कधीतरी माझ्या घरामध्ये आठवड्यातून एकदा चिकन येत नाही तर कधीतरी माझ्या आई पन्नास रुपयाची बोटी आणते आणल्यानंतर ते, ते खाल्लं का खरकट उरत आणि ते खरकट आपण बाहेर फेकतो किंवा कोण धावत येत अरे कोण धावत येत ही लायकी आपल्याला दिलेली आहे ते जरा मनात घ्या आणि इथून पुढे सुधरा नक्की धबल यश मिळवत आणणार नाही संतोष धन्यवाद जय आदिवासी जय बिरसा मुंडा इन